धनंजय धनंजय मुंडे यांनी पालकमंत्री असताना कोट्यवधी रुपयांची बोगस बिले उच उचलली असा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. परळी आणि अंबाजोगाई मतदारसंघातील एक रुपयाचेही काम न केलं करता ते त्र्याहत्तर कोटी सत्तर लाख रुपये उचलण्यात आले, असा दावा सुरेश धस यांनी केला. ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. सुरेश धस दरम्यान दरम्यान तीस जानेवारी रोजी बीडचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. या बैठकीपूर्व संसदेत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कोट्यवधी बोगस बिले उचलल्याचा आरोप केला. तसेच आपल्याला आपल्याकडे आलेल्या कागदपत्रे पत्रे अजित पवारांना देणार असून याबाबत तक्रार करणार असल्याचे सुरेश धस यांनी सांगितले. सुरेश धस म्हणाले, सोशल मीडियाची मे मेमरी स्ट्रॉंग असेल तर कुणीतरी कोकणे नावाचे कार्यकारी अभियंता होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पिस्तूल मागितले होते. याची चौकशी आता मुख्यमंत्री करत आहेत. सन दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत यावेळेस धनंजय मुंडे पालकमंत्री होते. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयांची बिले उच उचलली. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई दोन कोटी एकतीस लाख रुपये. दिनांक ते अठरा जानेवारी ते अठरा मार्च दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभि अभियंता विभाग बीड दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता विभाग अंबाजोगाई सहा कोटी एकोणसाठ लाख. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता विभाग जिल्हा परिषद विभाग बीड क्रमांक दोन सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख. दिनांक एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता विभाग जिल्हा परिषद बीड एक कोटी चौतीस लाख असे एकूण सदतीस कोटी सत्तर लाख रुपये या कामाचे बोनस दिले. संजय मुंडे कार्यकारी अभियंता म्हणून दाख दाखवले. ते डेप्युटी इंजिनियर होते. त्यावेळी त्याला चार्ज दिला. पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी अभि उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता विभागाची प्रभारी कर कार्यभार दिला. त्यामुळे बिले उचलली दिली असाही आरोप सुरेश धस यांनी केला. सुरेश धस म्हणाले, सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाईचे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम कार्यक्रम दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे होते. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी नऊ कामांचे पंधरा कोटी. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी एक कामाचे एक कोटी वीस लाख. कार्यकारी अभियंता गौरी शंकर यांनी स्वामी यांनी रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमाअंतर्गत काडीचेही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आले आहेत.
पुढे बोलताना सुरेश धस म्हणाले, अर्थसंकल्पीय कामे हॅप हॅमअंतर्गत मंजूर आणि सुरू असलेल्या एकोणसाठ कोटी रुपयांचे रस्त्याचे काम सुरू असून त्यामध्ये सहा कोटी तीस लाख रुपयांचे आणखी एक काम मंजूर करून आणले आणि केल्याचे दाखवले. परळी पूस बर्दापूर या रस्त्याचे काम न करता पाच कोटी रुपये बिल उचलले आहे. या कामाची पाहणी केली, तपासणी केली त्यावेळेस या कामाचे डबल पैसे उचलल्याचे लक्षात आले. त्यांनी सांगितले की सतरा मार्च दोन हजार बावीसला कक्ष अधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाला कळवले की या कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे, तरीसुद्धा यावर कोणतीही का प्रकारची कारवाई केली नाही. यावेळी शिवशंकर स्वामी कार्यकारी अभियंता, संजय मुंडे उप अभियंता आणि अतुल मुंडे कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होते. सुरेश धस म्हणाले, बावीस पंचवीस मार्च दोन हजार बावीस रोजी परळी मतदारसंघातील सत्तावन्न कामांच्या प्रशासकीय मान्यता रद्द केल्या. प्रशासकीय मान्यता रद्द झाल्यानंतरही ही अंकांनी सत्तावन्न कामांचे पाच चार कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचे बिल उचलले उचलून मोकळे झाले. हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. असे एकूण परळी मतदारसंघात एकवीस, बावीस आणि तेवीस जोपर्यंत महाविकास आघाडी सरकार होते त्यावेळी त्यातील पहिले छत्तीस कोटी सत्तर लाख रुपये बोनस बिले उचलली. सगळे दु दुसरे चौदा कोटी सेहेचाळीस लाख रुपये आणि सोळा कोटी वीस लाख रुपये आणि पाच कोटी बर्दापूर पुष्कर वर असे एकूण त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपये पहिल्यांदा बोनस बिले उचलली आहेत. एवढी मोठ्या प्रमाणात बोनस बिले महाराष्ट्रात कुठे उचलली उचलली गेली नसतील, असाही आरोप त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.